महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेप्रमाणेच झारखंड सरकारने सुद्धा महिलांना लाभांश भेटावा यासाठी एक योजना सुरू केली होती. Maiya Samman Yojana. महाराष्ट्राप्रमाणेच झारखंडमध्ये सुद्धा या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला एक हजार रुपये अशी राशी मदत म्हणून दिली जाणार. मदत म्हणून सन्मान निधी दिला जात आहे. आता पुढे झारखंड सरकार ही या योजनेचा निधी एक हजारवरून पंचवीसशे रुपये पर्यंत नेत आहे. तर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा लाभांश पंधराशेवरून एकवीसशे रुपये केला जात आहे. या योजनांमुळे महिलांच्या जीवनमानात काही ना काहीतरी सुधार होत आहेतच.